महाराष्ट्राच्या दक्षिणेला पंचगंगा नदीतीरावर महालक्ष्मी देवीच्या छत्रछायेमध्ये असलेल्या कोल्हापूर जिल्ह्यातील आजरा तालुक्यातील डोंगर कपारात हिरवळीने बहरलेले, लाल काळ्या मातीने सजलेलं, भाताच्या शेतीने भरलेलं असं माझं छोटंसं गाव होण्याळी. गाव माझा साधासुधा, वाहे निर्मळ पाणी, घरामध्ये सुख नांदे, डोले तुळस अंगणी, शेतात डोलतात भाताच्या ओळी, गाव माझं होण्याळी. ऋणानुबंध जोडले या मातीशी, भैरी देवा तू घे सर्व लेकरांना उराशी. जवळपास 2000 लोकसंख्या असलेलं असं हे गाव. गावामध्ये येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं स्वागत करण्यासाठी दोन वडाची झाडे एकमेकांचे हात पकडून उभे आहेत असं वाटतं. आमच्या गावाला लाभलेली ही नैसर्गिक कमान जणू गावातील असामान्य माणसे या वटवृक्षात सामावून रणरणत्या उन्हात, मुसळधार पावसात ताठपणे छत्र धरून उभा आहेत असेही भासते. त्या वडाच्या झाडाजवळ एक लहान ज्योतिबाचे मंदिर आहे. गावाचा विस्तार तसा मोठा आहे. गावात पाटील गल्ली, देऊस्कर गल्ली, कांबळे गल्ली, कुंभार गल्ली, सुतार गल्ली अशा गल्ल्या आहेत. मध्यभागी विद्यार्थ्यांवर संस्कार घडवणारी शाळा आहे. इथे पहिली ते दहावीपर्यंत शिक्षण दिले जाते. शाळेतील मुलांची प्रार्थना चालू झाली की पूर्ण गाव त्यामध्ये तल्लीन होऊन जातो. दिवसभर ऐकू येणारी शाळेतील मुलांची किलबल अगदी सुखद वाटते. शाळेजवळ विठ्ठल रुक्मिणीचे सुंदर मंदिर आहे. दर एकादशीला भजन कीर्तनाने दिवसाची सुरुवात होते. गावातील भैरीदेवाचे मंदिर हे एक पुरातन व जागृत देवस्थान आहे. दर रविवारी गावाची पहाट या देवळातील सुंदर आरतीने सुरू होते. नवरात्रीला मंदिर फुलांनी सजवले जाते. मंदिरासमोर सडा रांगोळी घातली जाते. सकाळ संध्याकाळ आरती म्हटली जाते. गावातील स्त्रिया एकत्र येऊन गाणी म्हणतात. नवरात्री दिवशी कार्यक्रम घेतले जातात. सीमोल्लंघना दिवशी गावातील माणसे मंदिराजवळ सोने लुटण्यासाठी एकत्र येतात.
मंदिराच्या आजूबाजूच्या परिसरात खूप जुन्या मूर्त्या व विरगळ आहेत. विरगळ म्हणजे वीर पुरुषांच्या स्मरणार्थ उभारण्यात आलेला दगड अथवा लाकडाचा स्तंभ. त्यांना आपट्याची पाने म्हणजे सोने वाहिले जातात. ज्योतिबाच्या यात्रेदिवशी ज्योतिबाच्या नावानं चांग भलं म्हणत सासनकाठी गावातून वाजत गाजत ज्योतिबाला नेली जाते. देवाची पालखी गावातून फिरवली जाते. भरपूर वर्षांनी साजरा केला जाणाऱ्या लक्ष्मी यात्रेच्या दिवशी गाव माणसांनी भरले जाते, जिथे भावभक्ती, माणुसकी, मौजमस्ती, आपुलकीचे दर्शन घडून येते. घेऊन हाती जुडी धनाची, माय तुझ्या मी कुशीत लावितो, कृपा झाली त्या मेघराजाची, म्हणून मातीत मोती पेरतो, कसून कंबर सारेच आम्ही भात लावितो, असं म्हणत गावातील माणसे भात पिकाची लावण करतात. पावसाळ्यात हिरवाईने नटलेल्या डोंगर कपारींच्या कुशीत सुरू असलेली भात लावणी म्हणजे नेत्रसुखद सोहळा असतो. घरातील स्त्रिया सकाळी लवकर उठून सगळ्यांसाठी न्याहारी करतात. कोवळ्या उन्हातच कुटुंब शेताकडे रवाना होते. महिला दुपारचा स्वयंपाक आटपून त्यांच्या मदतीला जातात. ऊन डोक्यावर येईपर्यंत वेगाने भात लावणी केली जाते. यावेळी मनोरंजनासाठी महिला जुनी पारंपरिक गाणी, ओव्या म्हणतात. आकाशातून कोसळणाऱ्या पाऊसधारा, गुडघाभर चिखलाच्या थरात उभे राहून भात लावणीची मजा काही वेगळीच असते. शेतीतून सोयाबीन, भुईमूग, ऊस, ज्वारी, तूर, मसूर, वाटाणा, हरभरा इत्यादी पिके घेतली जातात. शेतीतून मिळणाऱ्या उत्पन्नातून आमच्या गावचा शेतकरी सुखी आणि समाधानी आहे. शेताचा उतारा संपला की सखलातून एक ओढा जातो, त्याला व्हळ असे म्हणतात. पावसाळ्यात इथे पाणी तुडुंब भरून वाहते. गावातील लोक म्हशी चरण्यासाठी, धुण्यासाठी इथे जातात. गावात एक विहीर आहे, जिने सदैव आमच्या गावाला जीवनाचा पुरवठा केला आहे.
शेती पिकवली, माणसे जनावरांची तहानही भागवली. जेव्हा गावाला नळ नव्हते तेव्हा स्त्रिया विहिरीवर पाणी आणण्यासाठी डोक्यावर त्या हंड्याच्या राशी गवळण रूप भासवायच्या. ग्रामपंचायतजवळ पाण्याची टाकी आहे, जिथे पाण्याचे गाडे घेऊन माणसे उभारलेली असतात. जातीपेक्षा मातीला आणि मातीपेक्षा छत्रपतींना मानतो आम्ही. म्हणून दरवर्षी गावात छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. शिवजयंतीसाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापनेची प्रेरणा, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचे कार्य डोळ्यासमोर ठेवून आमच्या गावचे शिवभक्त भुदरगडकडे रवाना होतात. किल्ल्यावरून ज्योत आणली जाते. त्या दिवशी तरुणाईमध्ये वेगळाच जोश असतो. त्या दिवशी पुणे, मुंबईचे गावातील तरुण शिवजयंतीसाठी एकत्र येतात. मूर्तीची पूजा करून भव्य मिरवणूक काढली जाते. विविध कार्यक्रमांचे आयोजनही केले जाते. शाळेतील मुलांचा गुणगौरव केला जातो. रक्तदान शिबिर आयोजित केले जाते. सारे वातावरण कसे शिवमय होऊन जाते. बुद्धीची देवता असलेले श्री गणेश हे महाराष्ट्राचे आराध्य दैवत. वर्षातून एकदा या लाडक्या बाप्पाचे काही दिवसांसाठी का असेना आगमन नक्की होते. मेजवानीच चालू असते. सगळे एकत्र येऊन वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करतात. स्त्रियांमध्ये एक वेगळाच उत्साह दिसून येतो. गौरी गणपतीची गाणी, झिम्मा फुगडी, पैठणीच्या खेळात गणपती बाप्पाचा मंडप अगदी खुलून जातो. लहान मुलांच्या स्पर्धा आयोजित केल्या जातात. माझं गाव छोटं असलं तरी आम्हा गावातील मातीने जे दिले ते कायमस्वरूपी आमच्या आयुष्यात जतन राहिले. गणरायाची कृपादृष्टी आम्हा गावकऱ्यांवर सदैव राहील, हेच माझं मागणं गणरायाकडे.
त्याने गोड हसुनी मोठा आशीर्वाद दिला ग. चला चला करूया नमन गणरायाला ग. त्याच्या आशीर्वादाने करू सुरुवात शुभ कार्याला ग.